मनी आणि इमोशन्स हे एकत्र आहेत का? का त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती होतो का? येस. कसा होतो? पैसे हे अतिशय महत्त्वाचे आहे जीवन जगण्यासाठी. त्याच्या बेसिक गरजा आहेत काही, अन्न, वस्त्र, निवारा. आणि हे जर पैसे नसतील तर आपल्याला एक भीती सतावत राहते की काय होईल माझ्या जीवनामध्ये जर पैसे नसतील तर. आणि मग त्याच्यामुळे आपण एक स्ट्रेस निर्माण तयार करतो आणि स्ट्रेसमुळे आपण प- भरपूर पैसे प- कमवण्याच्या पाठीमागे धावतो. आणि हे प आपल्याला एक बिलीफ तयार झालं की भरपूर पैसे कमवले की आपले सिक्युरिटी तयार होईल आणि आपली भीती निघून जाईल. पण तसं न होता बऱ्याच वेळा असं होतं की आपण पैसे कमवले, भरपूर पैसे कमवले की आपल्याला एक Fear तयार होते की ते पैसे गमावले जातील आपल्याकडून आणि मग ती ही सायकल चालू राहते. आणि हे अवॉइड करणे, ह- हे एक्झाम्पलद्वारे आपण बघूया. कोविडच्या दरम्यानमध्ये बऱ्याचशा लोकांचा जॉब लॉस झाला आणि त्यांनी जे काही फंड्स किंवा इन्व्हेस्टमेंट किंवा जे काही गरजा पूर्ण होत्या जॉब लॉस, त्यांना इनफ पैसे ते पु- पुरतील की नाही ही भीती तयार झाली. पण त्याच वेळी गरजाही कमी झाल्या आणि त्याच्यामुळे एक्सपेन्सेस पण कमी झाले अ, कमी झाले आणि त्याच्यामुळे एन्झायटी तयार करायची गरज नसतानाही लोकांनी ते केले. म्हणून पैसे फक्त नंबर्स नाहीत, तर हा एक इमोशनल भाग सुद्धा आहे.